हॅलो गाईज कशा आहात हो मजेत असाल
माझं तर काम नाही. नाही.
तर तर आमच्या घरी काल एक भूत आलं होतं. भूत एवढं डेंजर होतं मी तुम्हाला सांगणार नाही. भूताचा व्हिडिओ बघा घाबर चला लय डेंजर भूत होतं.
हम्म.
कसं कसं भूत होतं ग?
कसा होता ना?
लय डेंजर भूत होतं. तर नक्कीच व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला कसा वाटला व्हिडिओ.
हम्म.
चला बघूया. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जावा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणे की पुढचे व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला नक्कीच नोटिफिकेशन पडेल. चलो.
चलो ढिंग तुझी
काय केलंय अवनी तू?
हे केलं इथं इथं इथं
का केलंय पण तू हे? का केलंय अवनी तू हे असं? असा अवतार का केलाय तू?
इथं ना काय लावलं की हे तर ना जेवण झालं का त्यांना
हम्म?
जेवण झालं
काय बोलली तू?
जेवण झालं का तुमचं?
अं, तर अवनीने एका बाळाची रील बघितली होती आणि अवनी म्हणली मला असंच करायचंय. मला असंच करायचंय म्हणून आमची अवनी अशी झाली आहे बघा. मला म्हणली मला असा मेकअप कर. अवनी बोल ना आता ह्याच्यामध्ये.
जेवण झालं
जेवण झालं का?
जेवण झालं का? मागे झालं काय?
झोपा मग.
झोपवान.
झोपा
झोपा.
झोपताय की नाही?
झोपता का?
हा?
झो आ झोपता का
का येऊ? बोल असा.
यू
येऊ का?
यू का?
भीती दाखवायला तुम्हाला.
भीती दाखवणार.
आ
आ?
कची
बाका झाली का?
कची दिसते मी?
कशी दिसते मी?
हम्म?
हं? काहीतरी झाले तुम्ही हनुमान
हम्म? हनुमान दिसते का?
हनुमान दिसते.
हनुमान असे नसते पण बाळा. काढायचं आहे काढू ना आता हे. इकडं बघ. काढायचं आहे का ग?
नाही. नाही गुड
निघतं बाळा. तेल लावून काढायला लागल आता. काढू ना आता.
करू का आता?
काढायचं का?
करायचे नाही अच्छा ही
असं छान दिसते तू.
असली काय झाली पण तू?
मी झाले ते.
भूत झाली भूत. मी भूत आहे. जेवले का? इकडं बघ इकडं बघ असं इकडं बघून बोल. इथं जवळ गेला भूत आहे कोण भूत आहे मी. बोल. झोपा सगळे.
सगळे
का येऊ मी घाबराल तुम्हाला? येऊ का?
या.
तू बोल असं तू भूत झाले ना?
हा
बोल बोल घाबरो घाबरो सगळ्यांना घाबरो. भूत आहे मी. अ, अ, भूत आहे. बोल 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 तू बोल तू तुझ्या तोंडाने बोल
भूत मी
अरे भूत असं असतं का बाहेर कोण कुत्र्याचं पिल्लू बी घाबरायचं नाही तुला. भूत आहे मी भूत आहे मी असं बोलायचं आवाज मोठा करायचा.
हा.
भूत आहे मी येऊ का घाबरू का मी तुम्हाला
हो, बस झालं घाबरली तू.
त्यातलं किती लावेल?
बावलट पोरगी.